बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वेंगुर्ला एसटी आगाराचा 36वा वर्धापन दिन 1 जानेवारीला उत्साहात पार पडला. यानिमित्त एसटी आगारातील सर्व अधिकारी, कर्मचारी, चालक, वाहक यांच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी सत्यनारायण महापूजा, दुपारी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. तसंच विविध गुणदर्शन कार्यक्रमही सायंकाळी झाले. यानिमित्त एसटी आगाराला विद्युत रोषणाई आणि पताक्यांनी सजावट करण्यात आली होती. तसंच या वर्धापन दिनानिमित्त काढण्यात आलेली रांगोळी विशेष आकर्षक ठरली.
आज राज्य परिवहन महामंडळ रापा वेंगुर्ला आगारामध्ये 36वा वर्धापन दिन आहे. या निमित्ताने या आगारामध्ये सत्यनारायणाची महापूजा ठेवलेली आहे. तसेच या ठिकाणी महाप्रसादाचंही आयोजन केलेलं आहे इथल्या सर्व कर्मचाऱ्यांनी. तर मी वेंगुर्ला तालुक्यातील सर्व प्रवासी बंधू मित्रांना, भगिनींना विनंती करेन की आज या महाप्रसादाचा लाभ घ्या. तसंच आमच्या ह्या सेवेला आणि ह्या एसटीच्या सेवेलाही आम्हाला मदत करा, जेणेकरून आम्ही तुमची व्यवस्थितरित्या सेवा करू शकू आणि सुरक्षितरित्याही आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर राहू. आज आमचा तसंही सुरक्षित अभियानाचाही दिवस आहे, जो की हा महिनाभर चालणारा दिवस आहे. तर ह्या दृष्टीने आम्ही आज या ठिकाणी त्यानिमित्ताने सगळ्या चालक वाहकांना सूचनाही दिलेल्या आहेत आणि आम्ही व्यवस्थित विना अपघात विरहित सेवा या ठिकाणी आम्ही करू, उत्तरोत्तर करू आणि ह्या वर्षभरात विना अपघात होईल या दृष्टीने आम्ही उपाययोजना करणारच आहोत. तसेही या आगारातील सर्व कर्मचाऱ्यांना या दृष्टीने आम्ही सगळ्या सूचना ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने देण्यात आलेल्या आहेत.
नमस्कार. पहिल्यांदा मी सर्वांना आधी पहिल्यांदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आज आपल्या ST Vengurla आगाराचा 36वा वर्धापन दिन आहे. दरवर्षी 1 जानेवारीला हा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करतो. सर्व कर्मचारी, चालक, वाहक, वर्कशॉप साईड आणि सर्व प्रशासकीय कर्मचारी सर्वजण एकत्र येऊन हा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करतो. त्या अनुषंगाने आता सत्यनारायणाची पूजा झालेली आहे. आता महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर आताच काही सर्व कर्मचाऱ्यांचे विविध गुणदर्शन म्हणजे संगीत खुर्ची म्हणा किंवा गायनाचा कार्यक्रम अशा प्रकारचे विविध कौशल्यपूर्ण कार्यक्रम असतात. तसेच फनी गेम पण कर्मचाऱ्यांचे ठेवले जातात. कारण एक आनंदाचा एक दिवस असतो आमच्या, कारण आमचा ST कर्मचारी नेहमी हा सतत राबत असतो, सतत पळत असतो. तर ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही सर्व कर्मचारी एकत्र येऊन हा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आम्ही नेहमीप्रमाणे हा साजरा करतो.